जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, खूप दिवस झाले आपले व्हिडिओ नव्हते यूट्यूबवरती, परंतु मित्रांनो आजपासून आपला रोजचा एक व्हिडिओ यूट्यूबवरती असणार आहे. हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे आज, कुठे स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो कमेंट करून कळवत जा, कारण तुमच्या कमेंट हेच व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मोठं साधन आहे. म्हणजे तुम्ही जर कमेंट केला तरच त्याच्यावरती काय व्हिडिओ बनवायचा काय नाही त्याचं लक्षात येतं. आणि तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजेत, कशाबद्दल पाहिजेत याचे कमेंट करत जा. प्रत्येक जणाच्या कमेंटला रिप्लाय भेटत जाईल आणि त्याच्यावरती रोज एक व्हिडिओ बनवून आपण टाकत जाऊ. तर चला मित्रांनो, बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की तुमचं शेड दाखवा, पूर्ण शेडला किती खर्च आला आहे, तुम्ही कशा पद्धतीचं बनवलेलं आहे. तर अजून शेड आपलं पूर्ण झालेलं नाही, म्हणजे शेड पूर्ण झालं आहे परंतु कंपार्टमेंट बाकी आहे अजून, आतले कंपार्टमेंट, त्यानंतर खाली आपण विटा टाकणार आहे शेळ्यांच्या खाली, ते देखील अजून बाकी आहे. त्यामुळं ते पूर्ण काम झाल्यानंतर तर आपण त्याचा व्हिडिओ बनवून टाकणारच आहोत, पण तोपर्यंत आपण शेडला कशा पद्धतीने आपण शेड बनवलेलं आहे आणि किती प्राण्यांसाठी केलेलं आहे तर हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी आता दाखवतोय. कुठेही स्किप करू नका व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ बघा, कारण आपले व्हिडिओ हे पुस्तकी ज्ञानातले नसतात मित्रांनो. आपल्याकडे जे प्रॅक्टिकल जो आपला 6-7 वर्षाचा शेळीपालनामधला अनुभव आहे तो आपण याच्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आता काही जण म्हणत असतील की तुला लय कळतंय का बाबा, तर हे ते त्या गोष्टी आपण सोडून देतो, एक अर्धे कमेंट अशी तशी असतेच. परंतु बऱ्याच मित्राच्या कमेंट होत्या की आम्हाला तुमच्या शेडचा पूर्ण व्हिडिओ बनवून टाका, त्यामुळे आपण त्याच्यावरती आज व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण पूर्ण शेड तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो पहिलं मी. तर 40 बाय 32 अशा प्रकारे आपलं शेड आहे पूर्ण. आतल्या साईडला आपण पूर्ण पहिलं बाहेरून जाऊ. अशा प्रकारे आपण शेड बनवलेलं आहे. ही शेडची रुंदी पूर्व पश्चिम शेड आहे. वरती ते जे सोलर दिसतंय तुम्हाला छोटंसं, तर ते आपण CCTV camera पण बसवलेला आहे शेडमध्ये. आणि ही जी जाळी आहे फक्त बाहेरच्या साईडला जाळी वापरलेली आहे, कारण आपण जे पहिल्या शेडला पूर्णमध्ये कंपार्टमेंटला जाळी वापरली त्याच्यामध्ये शेळ्याचे पाय गुंतणं, त्यानंतर ते तारा शेळ्याला लागणं हा खूप प्रमाण झालं होतं आणि शेळ्या तार खराब झाली होती. त्यामुळं आपण आता आतमध्ये जे आहे तर ते पाईप वापरणार आहेत, चौरस पाईप. आणि जाळी जी आहे पहिले आपण 5 फूट वापरली होती, तर ते आता 7 फूट जाळी वापरली आहे, जेणेकरून पत्र्यापर्यंत म्हणजे कुठल्याही प्रकारे हिंसक प्राणी आत येणार नाही. आणि बाहेर जे आपण ओपन जागा ठेवली होती शेळ्यांना फिरायला, तर ती बाहेरची ओपन जागा पण ठेवलेली नाही. काय होतं थंडीमध्ये पण खूप थंडी वाजते शेळ्यांना, वारा थंडी म्हणजे पूर्णच खूप त्रास होतो याचा, पाऊस. त्यामुळं आता पूर्ण जाळी वापरलेली आहे. आता शेळ्यांसाठी जे आपल्याला बाहेर कंपार्टमेंट करणार आहे आपण फिरायला सकाळी, तर ते आपण ते देखील करणार आहेत. एक 40 बाय 40चा एक मोठा कप्पा तयार करून घेणार आहेत, त्याच्यामध्ये शेळ्या सकाळचं कवळवून त्यांना भेटेन ह्या पद्धतीने.
तर अशा प्रकारे शेड आहे, ही समोरची जागा आहे, ही पूर्ण ओपन मोकळी जागा ठेवणार आहे. याच्यामध्ये आपण शहाबादी फरशी, जी आपली जाड फरशी असते ती फरशी टाकणार आहेत. म्हणजे आपल्या समोर इथं पाऊसकाळामध्ये चारा, त्यानंतर खुराक, त्यानंतर कुटी मशीन ह्या गोष्टी एवढ्या जागेत राहतील अशा पद्धतीने आहे. ही दावण वगैरे नसणार आहे, ही दावण आपण काढून घेणार आहेत. त्याच्यानंतर लहान जे पिल्लं आहेत एक दिवसापासून तर एक 8-10 दिवसापर्यंत, तर त्यांच्यासाठी हा जो पहिला आपला पिंजरा होता तर तोच पिंजरा ठेवणार आहेत आपण आत. आणि त्याच्यानंतर जे एक 10-15 दिवसाचं ज्यावेळेस पिल्लू होतं आहे तर तिथपासून तर एक 2 महिन्यापर्यंत ह्या पॅलेटवरती पिल्लं राहणार आहेत मित्रांनो. हे 6 बाय 10 असा एक याचा कप्पा तयार करणार आहे आपण. त्याच्यानंतर पार्टेशनला अशा प्रकारे आपण 1 इंची चौरस पाईप वापरलेत. जो याचा गॅप ठेवलेला आहे दोन्हीमधला तो 9 इंचाचा आहे. हा पाईप आणि हा पाईप याच्यामधला जो गॅप आहे हा 9 इंचाचा आहे आणि हा मोठ्या शेळ्यासाठी. आणि जो पिल्लासाठी आहे म्हणजे एक 3-4 महिने वयोगटातले जे पिल्लं आहे, 3, 4, 5 महिने वयोगटात त्यांच्यासाठी जो गॅप आहे तो आपण 7 इंचाचा ठेवलेला आहे, जेणेकरून बाहेर येणार नाहीत. आता ते विटा जे निसटलेल्या दिसत आहेत तुम्हाला, तर ते अजून पूर्ण विटा झालेल्या नाही, त्यामुळे त्यांना सपोर्ट नाही साईडला. तर हे पूर्ण एकदा झाल्यानंतर हे कुठेही प्रकार वीट वगैरे निघत नाही आहे. त्यानंतर बऱ्याच जणांचे म्हणणं होतं की विटामध्ये विचू वगैरे तर काही होत नाही मित्रांनो. एकदा पूर्ण अशा विटा पसरून दिल्या की पूर्ण ते प्लेन होऊन जाते. याच्यामध्ये शेळ्या मुतल्या किंवा पावसाचं पाणी आलं तरी पण हे पूर्ण लगेच वाळतंय. आणि जर आपण कोबा वगैरे केला तर कोबा वाळत नाही. पहा, कोबा वाळत नाही, त्यामुळे आपण तो कोबा करणार नाही आहे. विटा पूर्ण पसरून द्यायच्या. विटामध्ये नॅचरल म्हणजे मातीची विटा असल्यामुळं त्याच्यामध्ये लघवी वगैरे केलेली पूर्ण जिरून जाते. त्यानंतर मित्रांनो हे जे पाईप वापरले आपण हे देखील खूप हेवी वापरले, 4 इंची पाईप आहे. पहिले जे आपण अँगल वापरले होते पहा 3 इंचीचं, ते शेड खूप हलत होतं. त्यावेळेस पण मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अँगल वगैरे कोणी वापरू नका, कारण माझी जी चुकी झाली ती शक्यतो मी जे नवीन शेळी पालक आहेत त्यांच्याकडून हे होऊ नये हेच सांगत असतो. कारण मला जर एखाद्या गोष्टीपासून जर तोटा झाला, म्हणजे जर त्याच्यामध्ये ते काम जर व्यवस्थित झालं नाही तर मी ते व्यवस्थित झालं नाही असं सांगत असतो व्हिडिओमध्ये देखील. त्यामुळे शक्यतो आता आपण सिमेंटचं शीट वापरलं आहे, त्यामुळे सिमेंटचं शीट जर वापरायचं असेल तर शक्यतो पाईप जो आहे हा 4 इंचीच पाईप ठेवा चौरस, जेणेकरून शेड कुठल्याही प्रकारे वारा वगैरे आला तर हलणार नाही. आणि सिमेंटचं शीट वापरायचं कारण मित्रांनो काय आहे, याच्यामध्ये उष्णता म्हणजे टेम्परेचर थोडंसं कमी राहतं. जर लोखंडी पत्रा वापरला तर खर्च तर वाढतोच, परंतु लोखंडी पत्र्यामध्ये खूप गरम होतं, म्हणजे आपल्याला थांबू नाही वाटत. तर हे देखील प्राणीच आहेत, यांचा पण जीव आहे, त्यामुळं त्यांची पण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. सिमेंटच्या पत्र्याला खर्च देखील कमी लागतो आणि कमी कॉस्टमध्ये होतं आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही शेड तयार केलं तर शेडमध्ये लाईट फिटिंग वगैरे देखील कुठल्याही प्रकारे हलगर्जीपणा करू नका, जेणेकरून आपल्याला खूप मोठं नुकसान भोगावं लागेल. आणि नुकसान तर ठीक आहे, परंतु आमच्या एका मित्राचं पहा 6-7 शेळ्या तर एक्सपायर झाल्या त्या लाईटीमुळं. अधिक त्यांचा देखील जीव वाचला, कारण ते त्यांचा जर हात लागला असता तर ते पण खूप अवघड होतं. त्यामुळं ते मी जवळून बघितलं आहे. त्यामुळं मी पहिल्या शेडमध्ये जे आपल्या चुका होत्या त्या पूर्ण सुधारून घेतलेल्या आहेत. इथं लाईट फिटिंग वगैरे आपलं एकदम व्यवस्थित केलेली आहे. त्यानंतर फॅन देखील बसवणार आहे आपण. हे बघा, पूर्ण शेडमध्ये वगैरे पूर्ण पॉईंट काढलेत, लाईटचे पॉईंट वगैरे काढलेले आहेत. तर अशा प्रकारे शेड आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपल्या 25 शेळ्या मोठ्या व त्यांचं होणारं जे काय असते पिल्लं, याचं संगोपन आपण याच्यामध्ये करू शकतो. मित्रांनो, पुन्हा शेडमध्ये आपली स्वच्छता ठेवणं पण खूप गरजेचं आहे. आता तुम्हाला ह्या शेडमध्ये सध्या राडा दिसत असेल, तुम्ही म्हणता तुमच्या शेडमध्ये एवढा राडा आहे आणि तुम्ही आम्हाला सांगताय, तर सध्या काय आहे, नवीन शेड आहे, नवीन मुरुम टाकलेला आहे, मुरुम दाबून घेतला आहे, परंतु शेळ्या याच्यामध्ये फिरून शेळ्या उकरत असतात, त्यामुळं ते माती वगैरे जास्त निघती, त्यामुळे हे सध्या साफ केलेलं नाही. ज्यावेळेस आता हे आतले कप्पे होते ना, एक 4-5 दिवसामध्ये पूर्ण कंपार्टमेंट तयार होतील, त्यावेळेस कंपार्टमेंट दावणी वगैरे पूर्ण बसल्यानंतर याच्यामध्ये आपण विटा टाकणार आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये घाण व्यवस्थित राहणार नाही. पूर्ण शेड आपण रोज सकाळी शेड स्वच्छ करत असतो आणि ते केलंच पाहिजे, जेणेकरून शेडमध्ये ओवा पिसा गोचिड हे होणार नाहीत. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे, कारण ती जर काळजी घेतली तरच आपण कुठल्या पण व्यवसायामध्ये सक्सेस होऊ शकतो. नाहीतर मग करायचं म्हणून करायचं, एक सुरुवात करताना खूप लोक एक महिना 2 महिने खूप मूडमध्ये असतात, त्यानंतर ते हळूहळू त्या गोष्टी करत नाहीत. तर आपण पूर्ण शेड एकदम ॲक्टिव्ह तर अजून करणारच याच्यापेक्षा देखील. त्यानंतर CCTV देखील बसवलं पहा, पाठीमागं CCTV मोबाईलला कनेक्ट आहे. जरी आपण कुठं बाहेर गेलो तरी देखील आपण आपले प्राणी पाहू शकतो, म्हणजे कुठला प्राणी कोचंबून बसला आहे, काय करतोय, कुठं जर गुतला काय झालं, तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या असतात, परंतु ह्या करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दावण दाखवतो तुम्हाला मी. हे जे दावणी आहेत, आता याच्यामध्ये ह्या दावणी टिकीव आहेत, फायबरच्या दावणी टिकतात, परंतु याच्यामध्ये होतंय काय, दावण गोल आहे बघा, हा बघ, असं लोटलं की चारा बाहेर पडतो आणि शेळी खूप खोडीची आहे बा, पूर्ण चारा सांडून देणार खाली असा. त्याच्यामुळे ही दावण आपण वापरणार नाहीत. आपण एक नवीन दावणी आणल्यात पहा, ट्रे तुम्ही कुठल्या शेडवरती देखील बघितलं असेल, ते देखील तुम्हाला मी दाखवतो.
अशा प्रकारे ट्रे आणलेले आहे आपण. हे 4 फूट लांबीचं आहे आणि रुंदीला 1 बाय 1 आहे. खाली खोली 1 फूट, रुंदी 1 फूट आणि चौरस ट्रे हा. त्यामुळं काय होतं आहे, याच्यामधून शेळ्या असा चारा सांडू शकत नाहीत पहा, चौरस असल्यामुळं. गोल असेल तर गोल तुम्ही दावण किती पण मोठी करा, त्याच्यामधून शेळ्या चारा सांडतात. अशा प्रकारे आपण हे दावणी आणलेले आहेत. तर पूर्ण हा ह्या ज्या वेळेस आतमध्ये फिटिंग होते आणि कशा पद्धतीने फिटिंग होत्यात काय याचा पण पूर्ण व्हिडिओ मी टाकणार आहे. फिटिंग खूप सोपी आहे. चौरस फक्त एक फ्रेम तयार करायची, त्याच्यामध्ये दावण ठेवून द्यायची. दावण ठेवून दिली, सकाळी जरी दावण खराब झाली म्हणजे आपल्याला साफ करता वेळेस तर काय दावण काढायची, उलटी करायची, परत त्याच्यामध्ये ठेवून द्यायची. म्हणजे स्वच्छता करायला पण खूप सोपी आहे आणि टिकाऊ दावण आहे बघा. ती फायबरची असल्यामुळे तिला कुठल्याही प्रकारचे काही गंज वगैरे लागत नाही आणि ते खराब होत नाही. पहिले आपल्या गावाने तर तुम्ही बघितलेल्या देखील होत्या, परंतु आता ह्या गावाने चांगली आहे, खूप उत्तम गावाने ही पण. कंपार्टमेंट जर करायचं नसेल, तुम्हाला मोकळ्या जागेवरती ठेवायचं असेल तर अशा पद्धतीची दावण तयार करून घ्या. याच्यामध्ये देखील चारा वगैरे सांडता येत नाही शेळ्यांना, कारण जरी चारा लोटला, अलीकडून लोटला तो पलीकडून पडतोय, पलीकडला लोटला तर अलीकडे पडतोय. आता ह्याच्या दावणीत हे आपण बाहेर ठेवणार आहे बघा मित्रांनो, बाहेरच्या मोठ्या मोठ्या मोकळ्या पटांगणामध्ये. परंतु शिंगाल्याची दावण काय करू नका, त्याच्यामध्ये शेळ्या खूप मारामारी करणार, सांडणार. खूप दिवस झाले तुम्ही आपल्या शेळ्या देखील बघितलेल्या नाही व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओच आपण बनवत नव्हतो. <coughs> कमी प्रमाणात आहे सध्या चाऱ्याची अडचण. त्याच्यानंतर मध्ये शेड चेंज करता वेळेस आपल्या शेळ्या बांधायला पण जागा, त्यामुळं आपण थोड्याशा एक 2-4 शेळ्या याच्यातल्या मधल्या मोठ्या शेळ्या दिल्या होत्या, त्यामुळं थोड्या आहेत मापामध्ये, परंतु तब्येती वगैरे आपण मेंटेन ठेवल्या चांगल्या प्रकारे आहेत. जर कोणाला शेडवरती शेळ्या बघण्यासाठी यायचं असेल तर मित्रांनो मी इन्स्टावरती किंवा यूट्यूबवरती माझा मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरवरती कॉल करून कधी पण तुम्ही एनी टाईम कधी पण येऊ शकतात. कारण काय होतं आहे, सकाळी आज एक जणाचा कॉल आला होता की तुमच्या शेडवरती यायचं आहे, तुमचे काही फी वगैरे चार्जेस असते का? तर मित्रांनो फी चार्जेस वगैरे तसं काही नसतं. मी पण शेतकरी आहे, तुम्ही शेतकरी आहेत, कधी पण कंटिन्यू शेडवरतीच आहे मी, शेजारीच घर आहे, त्यामुळे तुम्ही कधी पण कॉल करून मला शेडवरती येऊ शकतात. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करत जा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे जे नवीन नवीन व्हिडिओ असतात शेळीपालनाविषयी तर त्याचे अपडेट भेटत जाईल. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.